राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपण एक काल व्हिडिओ केलेला की rupali Chakankar यांनी राजीनामा दिला पाहिजे. का राजीनामा दिला पाहिजे त्याची मी कारणंही सांगितलेली आणि आपल्या व्हिडिओमुळे मी असं म्हणत नाही, कारण त्याचं क्रेडिट मी घेत नाही, परंतु पूर्ण राज्यामध्ये त्याच्यानंतर सगळीकडे बातम्या सुरू झाल्या की रुपाली चाकणकरनी राजीनामा हा दिलाच पाहिजे. खरं सांगतो, महिला आयोग ज्या पद्धतीनं सक्षम पाहिजे, अहो महिला आयोग म्हणजे एक प्रकारे महिलांसाठी न्यायालय. सगळ्या ठिकाणी जर हारून एखादी महिला महिला आयोगाकडे न्याय मागायला जात असेल आणि तिथंही तिला जर न्याय मिळत नसेल तर अशा प्रकारच्या कुठल्याही आयोगाची गरज नाही, कारण ते असून पण फायदा नाही आणि नसून पण फायदा नाही. म्हणून काय होतं आपण त्याला एक वेगळा शब्द तुम्ही बोलू इच्छित नाही, परंतु जे कुठल्याही कामामध्ये कुठल्याही महिलेच्या मदतीला धावून न जाणारी महिला आयोगाची अध्यक्षा, अकार्यक्षम महिला अध्यक्ष आयोगाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी स्वतःची छबी उमटवलेली आहे. त्यांनी त्या गोष्टीचा, त्या पदाचा राजीनामा द्यावा आणि या महाराष्ट्रावरती खूप मोठे उपकार करावेत, महाराष्ट्राच्या आया बहिणींवरती खूप मोठे उपकार करावेत आणि एक क्रायटेरिया टाकून द्यायला पाहिजे की कुठल्याही राजकीय पक्षाच्या संबंधित महिला आयोगाची अध्यक्ष असता कामा नये. हा सरळ सरळ एक क्रायटेरिया टाकून द्या. ज्याला कोणाला महिला आयोगाचा अध्यक्ष बनायचं आहे त्यांना एकच अट आहे की ते कुठल्याही राजकीय पक्षाच्या संलग्न असल्या नाही पाहिजेत. जर असं असेल तर काय होतं बघितलं, तुम्हाला सांगतो. चित्रा वाघ, नीलम गोऱ्हे ह्या दोन अशा महिला आहेत ज्या कुठल्याही महिलांच्या संदर्भामध्ये जर एखादी घटना घडली असेल तर त्या आक्रमक पद्धतीनं समोर येत होत्या. आपण मला वाटतं पूजा चव्हाण हे प्रकरण पुण्यामधले, ती इंस्टाग्राम रील स्टार होती ती, आणि संजय राठोड, मंत्री संजय राठोड आणि त्या पूजा चव्हाणचं काय होतं ते आपल्याला माहीत नाही, परंतु ज्या प्रकारे पूजाची आत्महत्या झाली आणि ती हत्या होती की आत्महत्या होती, त्याच्या पाठीमागे गभरू म्हणून जो संजय राठोडांचं नाव समोर आलं होतं आणि त्या संजय राठोडांना बेनकाब करणाऱ्या ज्या चित्रा वाघ होत्या, आत्ताची परिस्थिती अशी आहे, बऱ्याच लोकांना माहिती आहे, परंतु ज्यांना माहिती नाही त्यांना मी सांगू इच्छितो, चित्रा वाघ भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आणि संजय राठोड हे आत्ताच्या मंत्रालयामध्ये मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत आणि चित्रा वाघ एका चकार शब्दाने एक ब्र देखील बाहेर काढत नाहीत. चित्रा वाघांवरती एक गंभीर आरोप केला जातो नेहमी. चित्रा वाघ त्याच केसमध्ये जास्त फडफडतात, जास्त बोलतात ज्या केसमध्ये मीडिया अटेन्शन जास्त असतं त्याचं कारण देखील बरेच लोकं सांगतात की चित्रा वाघ यांना पॉप्युलरिटी मिळते, तिथे मीडिया फेम मिळतो आणि म्हणून चित्रा वाघ फक्त बाकीच्या विषयांवरती बाईट देतात, मीडियावरती येऊन बोलून जातात, प्रेस कॉन्फरन्स करतात, पण आक्रमक पद्धतीने तेव्हाच उतरतात ज्यावेळेला एकतर त्यांच्या पक्षाच्या विरोधामध्ये कोण बोललं असेल किंवा त्यांचं पर्सनली काहीतरी दुश्मनी असेल. बाकी त्यांना जनतेचं काहीही घेणं देणं नाही, कुठल्याही समाजाच्या कुठल्याही घटकाचं त्यांना काही घेणं देणं नाही, हे त्यांनी वेळोवेळी सिद्ध केलेलं आहे. रुपाली चाकणकरांचा विषय असा, आज एक एक्सवरती एक व्हिडिओ शेअर केलेला एकनाथ, मला वाटतं रोहिणी खडसे यांनी व्हिडिओ शेअर केला की ज्या वेळेला रोहिणी खडसे हे महिला आयोगांना काहीतरी प्रश्न विचारतात त्यावेळेला त्याचं उत्तर म्हणून महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत rupali Chakankar कशा प्रकारे खुनशी मानसिकतेतून रोहिणी खडसे यांचे जे PA होते त्या PAंच्या पत्नीनं महिला आयोगांकडे कधी तक्रार केली असेल कधी काळी की त्यांच्या पक्षाचा कुठला तरी एक पदाधिकारी त्यांना धमकी देतोय वगैरे. रोहिणी खडसे यांनी प्रश्न विचारलेला महिला आयोगाला की तुम्ही काय चांगली कामं केलीत किंवा काय कामं करता तुम्ही, ह्याच्या अशा अशा पद्धतीत कुठला तरी प्रश्न होता. त्याचं उत्तर म्हणून त्यांनी रोहिणी खडसे यांचा जुना कुठला तरी PAच्या पत्नीचा त्यांनी केस उलगडून सांगितली. मला वाटतं की एका महिला आयोगाच्या अध्यक्षांनी इतकं खुनशीपणा ठेवू नये, तो बरा नव्हे. कारण ज्या वेळेला तुम्ही त्या पदावरती बसताना त्यावेळेला तुम्ही मॅच्युअर असणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही स्वतःच मॅच्युअर नसाल तर तुम्ही त्या पदावरून जे तुमच्यासमोर जे न्यायासाठी बसलेल्या महिला आहेत किंवा इतर घटक आहेत त्यांच्याकडे तुमची जर बुद्धीच तेवढी मोठी नसेल, सूक्ष्म असेल तर त्यांचे प्रॉब्लेम आणि त्यांच्या अडचणी समजणारच नाहीत. त्याच्यामुळे त्या पदावरती बसणाऱ्या व्यक्तीने स्वतः मॅच्युअर असणं फार गरजेचं आहे. अशा वेळेला संवेदनशील घटना ज्या वेळेला राज्यामध्ये घडतात त्यावेळेला आपण त्या पदावरती आहोत आणि म्हणून त्या पदावरती बसून ऐकून घेण्याची कॅपॅसिटी त्या अध्यक्षांकडे असली पाहिजे किंवा कुठल्याही जबाबदार व्यक्तीकडे ती कॅपॅसिटी असली पाहिजे. दोन घटना घडल्या. एक रोहिणी खडसे यांनी एक व्हिडिओमधून त्यांनी उत्तर मागितलेलं, त्याचं उत्तर देताना रोहिणी खडसेंचा PNच्या पत्नीचा त्यांनी उल्लेख केला आणि सांगितलं की काहीतरी एक शब्द वापरला त्यांनी, ज्याच्या बुडाखाली अंधार आहे त्यांनी काय असं बोलू नये वगैरे. तर हा एक प्रकारे धमकी आहे, ज्या महिला आयोगाच्या अध्यक्षांनी दिलेली धमकी आहे की जर तुम्ही एखाद्या चुकीमध्ये असेल तर तुम्ही आमच्याबद्दल बोलू नये. जर महिला आयोग चुकत असेल तर 100 वेळा बोललं पाहिजे आणि तात्काळ त्या महिला आयोगाने स्वतःहून राजीनामा देऊन ना एक आपण मोठ्या मनाचे आहोत हे सांगून दिलं पाहिजे महाराष्ट्राला. तुम्ही त्या पदाला चिटकून नका बसू, कारण राज्यामधल्या महिलांचा विश्वास हा तुमच्यावरून उडालेला आहे.
तुम्ही आजपर्यंत या राज्यामध्ये कुठल्याही महिलेच्या पाठीमागे उभा राहिला नाहीत. स्वतः त्या करुणा मुंडेंचा विषय घ्या ना, का तर ते धनंजय मुंडे तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत. आज या राजेंद्र hagavneच्या संदर्भामध्ये अहो तुम्ही धायरीमध्ये राहता ना पुण्यामध्ये, त्या धायरीमधनं बावधन किती किलोमीटर आहे? 10 ते 12 किलोमीटर आहे, 15 ते 20 मिनिटाचं अंतर आहे. तुम्ही त्या रस्त्यावरनं रोज 100 वेळा ये जा करत असाल, पण त्या कसपटेंच्या कुटुंबाच्या घरी जाऊन त्यांना विचारपूस करायला तुम्हाला 8 दिवस लागले. तेही राज्यातनं सगळी थुतू थुतू व्हायला लागली. त्याच्यानंतर किती मिनिटाचं अंतर आहे तुमचं धायरी आणि कसपटेंचं घर? तुम्हाला 8 दिवसाच्या आतमध्ये एकदाही जाता नाही आलं. त्या ठिकाणी महिलांचा संबंध विषय होता आणि त्या महिलांचा विषय होता. त्या कुटुंबात, hagavne कुटुंबातली मोठी सून म्हणजे मयुरीनी तुमच्याकडे तक्रार केली होती, मेलद्वारे तक्रार केलेली. त्या तक्रारीचं निराकरण करायचं तुमचा विषय मिटला आणि तुम्ही त्या कसपटेंच्या कुटुंबाच्या घरी काल गेल्यानंतर त्या ठिकाणी काही पदाधिकारी कार्यकर्ते तुम्हाला प्रश्न विचारायला लागले तर तुमच्या मस्तकाची शीर एकदम अशी सणकली आणि तुम्ही त्यांना सांगायला लागला की हे अति होतंय, हे अति होतंय, हे अति होतंय. महोदय, आपण जे करताय ना ते अति अतिचा बाप झालंय, समजून घ्या. या राज्यातल्या महिलांचा भावना समजून घ्या, आक्रोश समजून घ्या. आणि जर ती समजून घेण्याची, ते ऐकून घेण्याची जर तुमच्याकडे कॅपॅसिटी नसेल तर अशा लोकांनी जबाबदार पदावरती बसू नये, राहू नये. हा एक नैतिकता आहे आणि त्या नैतिकता जर आपल्याकडे असेल तर ते नैतिकतेच्या आधारावरती आपण पदाचा राजीनामा द्या, ते पद मोकळं करा, जेणेकरून राज्यातल्या महिलांना एक न्याय देणारा चेहरा त्या ठिकाणी बसेल. ना तुमच्याकडे ऐकून घेण्याची क्षमता आहे. हां, मात्र तुमच्या विरोधामध्ये जर एखादं कोण बोलत असेल किंवा तुमच्या पक्षाच्या विरोधामध्ये जर कोण बोलत असेल तर पटकन उडी मारता, लगेच बोलायला चालू करता. तुम्हाला ज्या पदावरती बसवलंय, ज्या पदाचं ते तुमचं काम आहे त्याच्या संदर्भात तुम्ही काय बोलत नाही. तुम्ही स्वतःहून बोलता की 33,000 केसेस तुमच्याकडे आल्या होत्या. 33,000 केसेसपैकी किती महिलांना तुम्ही न्याय दिला तेवढं सांगा फक्त. करुणा मुंडेंनी 6 वेळा तुमच्याकडे तक्रारी दाखल केलेल्या आहेत. तर 6 तक्रारीपैकी किती तुम्ही कामं केलेत, किती केसेस तुम्ही सोडवलेत ते तुम्ही सांगा. मग हे तुम्ही खुनशी मानसिकतेतनं काम करताय. म्हणजे तुमच्या पक्षाचा एखाद्या मंत्र्यावरती, आमदारावरती जर आरोप होत असतील तर त्याच्या संदर्भात एक चकार शब्द बोलायचा नाही. पण जर का अपोजिशनमधला किंवा एखादा कुठल्याही घटकातला एक व्यक्ती जर तुमच्याबद्दल बोलत असेल तर मग मात्र तुमची अख्खी टीम ॲक्टिव्ह होते. मला वाटतं हे राज्य शाहू फुले आंबेडकरांचं आहे, शिवछत्रपतींचं आहे. या ठिकाणी सगळ्यांनी मिळून मिसळून राहायचं आहे. अशा प्रकारच्या खुनशी लोकांनी अशा पदावरती राहणं हे शोभत नाही महाराष्ट्राला. त्यामुळे आपण आपलं पद मोकळं करावं आणि आपली खुर्ची कॅपॅबल माणसाला द्यावी, महिलेला.
आपण ते सिद्ध केलात. बाकी तुम्हाला राजकारण करायचं, तुम्ही राजकारणात एंट्री घ्या, म्हणजे ऑलरेडी आहात तुम्ही, परंतु त्या पदावरनं मुक्त व्हा आणि फुल टाईम तुम्ही राजकारण करा, नो डाऊट. आता सगळ्या स्तरातनं जे रुपाली पाटील आहेत, मला वाटतं ज्या मनसेमध्ये होते, त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये गेले, त्यांनी देखील आता अशी मागणी केली की जर महिला आयोग कुठं चुकला असेल तर महिला आयोगाची देखील चौकशी झाली पाहिजे आणि महिला आयोगाच्या अध्यक्षांनी त्या पद्धतीचा राजीनामा देखील दिला पाहिजे. पूर्ण राज्यामध्ये जर अशा प्रकारची मागणी होत असेल तर नैतिकता असेल तर नैतिकतेच्या आधारावरती आपण पदावरनं पदमुक्त व्हा आणि या महाराष्ट्रावरती मोठे उपकार करा. बाकी महिला आयोगाची काय चुका झालेल्या आहेत का? खरं सांगतो, महिला आयोगाने जर hagavne कुटुंब, एक hagavneचा विषय नाही हा, खरं सांगतो, Vaishnavi hagavneचा हा एक विषय नाही आहे. या राज्यामध्ये हजारो लाखो Vaishnavi आहेत आणि त्या Vaishnaवींना हे देखील नाही माहिती की या राज्यामध्ये एक महिला आयोग नावाचं काही गोष्ट आहे आणि त्या महिला आयोगाकडे आपण जाऊन न्याय मागू शकतो. इतका अवेअरनेस तुमचा नाही आहे महिला आयोगाचा. आज जर ग्रामीण भागात गेलं आणि त्यांना महिला आयोगाबद्दल जर विचारलं तर त्यांना एक शब्द देखील बोलता येणार नाही. इतकं झिरो अवेअरनेस आहे तुमचा. 100 प्रश्न उठतात तुमच्यावरती, तुम्ही महिला आयोगाचे अध्यक्ष बनल्यापासून केलं काय? त्यामुळं जबाबदारी स्वीकारा, पदाचा राजीनामा द्या आणि पदमुक्त व्हा. तुम्हाला काय वाटतं, महिला आयोगाच्या अध्यक्षांनी राजीनामा दिला पाहिजे का? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.